जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर असताना झालेल्या अपघातात सचिन वनंजे या जवानाला वीरमरण प्राप्त झाले. या घटनेनंतर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांत्वन भेट दिली आहे. यावेळी अजित पवार यांनी कुटुंबियाशी चर्चा केली आहे आणि त्यांची विचारपूस केली आहे. शहीद जवानांच्या आईला यावेळी अश्रू अनावर झाले होते.
थोडं ते मागचे त्यांच्या परिवाराचे दिसू दे असं या तुम्ही.
ते त्याचं मत आहे, त्याला मत होते.
पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासून.
सचिन जेव्हा नोकरीला लागला तेव्हाच हे घर घेतलेलं आहे. तोपर्यंत
आई बाबा काय करतात?
बाहेर घेऊन जा.
ITI.
त्याला तिकडे नाही, बाहेर.
डिलिव्हरी करतात.
आणि ती नियती गावाला
BCom झालं,
MCom last year चालू आहे.
BCom पूर्ण झालं, डिग्री आहे. MCom first year केलं आणि सेकंड इयर राहिलं.
आता राहिलंय
बाकी किती सेमेस्टर राहिले?
Last year.
Last semester. आता तहसीलदार, माझं सकाळी ह्यांच्याशी बोलणं झालं.
तहसीलदार.
त्यांची 50 बाय जागा आहे, त्यांना वडिलांच्या नावाने एक घर द्या आणि ह्यांच्या नावाने एक घर द्या.
दादा, मॅडम को जाना.
म्हणजे वडील वेगळं दाखवा, ही वेगळं दाखवा. म्हणजे ते दोन त्या स्कीममध्ये आपला आवास योजना आहे ना, हा, त्याच्यात ती दोन घरं त्या ठिकाणी वेगवेगळी, म्हणजे इथंच होती, परंतु ते काही जण काय करतात असं एकत्र करून त्या ठिकाणी घेतात.
नाही
नंतर मग तसं चालेल ना, तर ते तेच ना ते होईल. आता हिला जरा ह्याच्यातनं दुःखातनं सावरू दे, तिथं काय होते. नाही तर मग हिला पुण्याला पाहिजे असेल, आई वडील पुण्याला असतात, आई वडील पुण्याला असतात. पुण्याला मी तिला कुठल्या तरी बँकेमध्ये हे करतो. ती BCom तर ऑलरेडी आहे आणि MComची एकच सेमिस्टर राहिली वाटतं तिची. पण तिला तू कॉम्प्युटरचा कोर्स केला,
नाही सर, करायचं होतं.
कॉम्प्युटरचा कोर्स देखील त्याच्यातच ते हे जे करत नोकरी करत करत ही. आणि दुसरी एक आपली स्कीम आहे, ती तुम्हाला माहिती, त्याच्यामध्ये तिकडनं आता ते सगळं तुमची दोन मुलं आहेत, ती कुठे आहेत?
हे मोठा मुलगा दयानंद, हे दोन नंबरवाला नितीन.
तू काय करतो?
पोलीस भरतीची तयारी करतो.
हा, पोलीस भरती.
पोलीस भरतीची तयारी.
तुम्ही
BSc agriculture आहे.
BSc agri झाला? तू कुठं गेले?
कृषी महाविद्यालय उदगीरला सर, लातूर जिल्हा, उदगीर कॉलेज.
कुठं रे?
प्रायव्हेट पाटलांचं.
12 वर्ष तू काय करत? BSc agri झाल्यावर मग तू MPSC वगैरे का नाही केली?
नाही सर, मध्ये बँकिंगची तयारी करत होतो सर औरंगाबादला, पण ते कट ऑफमध्ये म्हणजे येत नव्हतं माझं ह्याच्यामध्ये.
हा. तू काय केलं?
पोलीस भरती पहिला आर्मीची तयारी आम्ही दोघं पण येतो.
तू काय आता काय?
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं.